नमस्कार. माझ्या नवोपक्रमाचे नाव आहे क्यू आर कोडच्या वापराने विद्यार्थी अभ्यासात सुलभता. क्यू आर कोडने शैक्षणिक क्रांती घडवून आणली आहे. आज प्रत्येक क्षेत्रात क्यू आर कोड वापरले जात आहेत. विद्यार्थ्यांनी कौशल्यपूर्णरित्या क्यू आर कोडचा वापर केला तर शैक्षणिक व व्यावहारिक अशा दोन्ही ठिकाणी क्यू आर कोडचा वापर विद्यार्थी करू शकतील. विद्यार्थ्यांना नाविन्यपूर्ण गोष्टी शिकण्यास खूपच आवडते. मोबाईलचा वापर विद्यार्थी खूपच करत आहेत. पण शिक्षणासाठी मोबाईलचा वापर कसा करता येईल याचा विचार माझ्या मनात आला आणि क्यू आर कोडचा वापर अध्ययन अध्यापनात करावा म्हणून मी हा नवोपक्रम राबवण्याचे ठरवले. विद्यार्थ्याने जर पुस्तकातील कोणत्याही प्रकरणावरील क्यू आर कोड स्कॅन केला तर त्याला त्या पाठाचे अध्ययन सरळ यूट्यूबवर दृकश्राव्य माध्यमातून करता येऊ शकते. प्रत्येक पाठासाठी वेगवेगळे क्यू आर कोड तयार केले असून प्रत्येक पाठाची सविस्तर माहिती विद्यार्थ्यांना स्वतः डिजिटल माध्यमातून मिळवता येते. विद्यार्थ्यांना ई लर्निंगचा लाभ घेता येतो. त्यामुळे क्यू आर कोड स्कॅन करून विद्यार्थी व्हिडिओ सहजपणे पाहू शकतात व अवघड वाटणारा घटक सोपा करून शिकू शकतात. माझ्या या नवोपक्रमाची उद्दिष्टे पुढीलप्रमाणे आहेत. एक, विद्यार्थ्यांच्या दररोज शाळेत येण्यास गोडी निर्माण करणे. दोन, विद्यार्थ्यांमध्ये उत्साह निर्माण करणे व अभ्यासपूरक वातावरण निर्माण करणे. तीन, विद्यार्थ्यांच्या ग्रहण व आकलन शक्तीवर सकारात्मक परिणाम करणे. चार, दैनंदिन अध्यापनात आधुनिक डिजिटल साहित्याचा वापर करून अध्यापन परिणामकारक करणे. पाच, अध्ययन ग्रहण करण्यास विद्यार्थ्यांमध्ये चैतन्य निर्माण करणे. सहा, विद्यार्थ्यांचे अवधान केंद्रित करण्यासाठी क्यू आर कोडचा वापर करणे. सात, विद्यार्थ्यांना एकविसाव्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यास प्रवृत्त करणे. आठ, विद्यार्थ्यांचा अभ्यास कसा घ्यावा याचे मार्गदर्शन करून पालकांचा अध्ययन अध्यापनात सहभाग घेणे.
नमस्कार, माझे नाव हर्षदा दीपक माने. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. आम्ही सध्या क्यू आर कोड स्कॅन करत आहे. आमच्या टीचरांनी आम्हाला क्यू आर कोड स्कॅन करायला शिकवले आहे. आम्ही मोबाईलचा वापर व्हिडिओज पाहण्यासाठी करत होतो, पण आम्हाला मोबाईलची गरज नसतानाही आम्ही मोबाईल वापरत वापरत होतो. आता आम आम आम्हाला टीचरांनी क्यू आर कोड स्कॅनची माहिती सांगितल्यावर आम्ही दररोज क्यू आर कोड स्कॅन करत आहे. क्यू आर कोड स्कॅन करत आहे. त्यातून सर्व विषयांचे अभ्यास होतात.
आमच्या टीचरांनी अशा प्रकारे हे क्यू आर कोड तयार केले आहेत. ह्या प्रकारे आम्ही क्यू आर कोड स्कॅन करत आहे. आमच्या टीचरांनी असेच खूप सारे क्यू आर कोड तयार केले आहेत. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव श्रेया प्रकाश पाटील. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. आम आमच्या टीचरांनी आम्हाला क्यू आर कोड स्कॅन करायला सांगितले व आम्ही क्यू आर कोड स्कॅन करू लागलो. आम्ही मोबाईलचा वापर गेम्स खेळण्यासाठी करत होतो. आम्हाला क्यू आर कोड स्कॅन करू लागलो आणि सर्व विषय आम्हाला सोपे जाऊ लागले. क्यू आर कोड स्कॅन करू लागलो आणि आम्हाला सर्व विषय आता सोपे जाऊ लागले.
नमस्कार, माझे नाव विराज महादेव पाटील. मी इयत्ता सहावीत शिकत आहे. आम्हाला क्यू आर कोड स्कॅन करायला येत नव्हते. आम्हाला आमच्या टीचरांनी क्यू आर कोड स्कॅन करायला शिकवले. आम्हाला मोबाईलचा शैक्षणिकदृष्ट्या वापर कसा करावा हे माहीत नव्हते. आम्हाला क्यू आर कोड स्कॅन करून विविध विषयांचे धडे आम्हाला सोपे जाऊ लागले व आम्हाला डिजिटल अभ्यास करता येऊ लागला. आमच्या टीचरांनी अशा प्रकारे क्यू आर कोड बनवले आहेत. त्यांचा वापर करून आम्ही अभ्यास केला. आता आम्ही तुम्हाला क्यू आर कोड स्कॅन करून दाखवत आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आयुष गणपत केलमे. मी इयत्ता सहावी शिकतो. आम्हाला आमच्या टीचरांनी क्यू आर कोड स्कॅन करायला शिकवले आहे. त्या त्याप्रमाणे आम्ही आम्हाला सर्व विषयांचा अभ्यास सोपा जाऊ लागला. आम्हाला क्यू आर कोड स्कॅन कराय येऊ लागले. त्यामुळे आम्हाला डिजिटल अभ्यास डि डिजिटल अभ्यास जमू लागला. त्यामुळे आम्हाला त्या क्यू आर कोड स्कॅन करून अभ्यास करायचा खूप आनंद होऊ लागला. अशा प्रकारे आमच्या टीचरांनी स्वतःच Q R code Q R code तयार केले आहेत. धन्यवाद.
माझे नाव प्रज्वल जयदीप पाटील. मी आत्ता सहावीत शिकत आहे. आमच्या टीचरांनी आम्हाला क्यू आर टीचरांनी आम्हाला क्यू आर कोड स्कॅन कसा करायचा ते शिकवले. आम्ही घरात जाऊन यूट्यूब बघण्याच्या वेळी आम्ही मोबाईलवर हे स्कॅनर स्कॅन करत आहोत. हे टीचरांनी बनवलेले स्कॅनर आहे.